बळीराजाचा सेनापती म्हणजे Jyotiba. आपली आई म्हणत असते की इडापिडा टळू दे आणि बळीचं राज्य येऊ दे. या बळीराजाचा सेनापती म्हणजे Jyotiba. तो पंजाबात होता आणि पंजाबातून त्याला दक्षिणेत पाठवला. त्याच्या आरतीत सुद्धा तसा उल्लेख आहे. उत्तरेचा राणा दक्षिणे आला आणि दक्षिण केदार नाम पावला. हा दक्षिणेत आलाय, कुणासाठी आला तर आमच्यासाठी आला. कुणापासून रक्षण करण्यासाठी आला तर आर्यांपासून आमचं रक्षण करण्यासाठी आला. इथं आला, त्यानं आमच्या कुळ्या सुरक्षित राखल्या, आमच्या पूर्वजांचं रक्षण केलं, म्हणून तो आज आमचा कुळस्वामी. कुळस्वामी कुणाला म्हणायचं? ज्यानं कुळ्या राखल्या तो आमचा कुळस्वामी, Jyotiba कुळस्वामी. त्याची सासनकाठी म्हणजे फक्त एक लवाजमा नाही आहे, तर ती त्याच्या सार्वभौमत्वाची आणि त्याच्या विजयाची निशाण आहे. कोणीही लोक येतात इथं आणि भोळ्या भक्तिभावाने येतात आणि त्याला अर्पण होतात. महत्वाचा मुद्दा असा की या बळीराजाचा सेनापती Jyotiba, त्याचे 7 भागातले खंडणी वसूल करणारे अधिकारी म्हणजे खंडोबा, शेतातला महसूल गोळा करणारा अधिकारी म्हणजे म्हसोबा. आणि इथनं कोकणात ज्यावेळी माल घेऊन जायचे लोक, त्यावेळी जर Jyotibaला टॅक्स दिला नाही तर Jyotibaला खेटे घातले जायचे. खेटे कशासाठी? आज पोलीस स्टेशनला जसे खेटे असतात तसे खेटे. आणि आज आपण वेगळ्या कारणाने खेटे घालतो, माझी नोकरी लागू दे, मला मूलबाळ होऊ दे, त्याच्यासाठी नाही. हा Jyotiba आपला पूर्वज आहे, ज्याच्या पाठीमागं बा म्हणजे भैरोबा, म्हसोबा, बिरोबा, खंडोबा, चाकोबा, सळोबा, नाईकबा, Jyotiba, विठोबा. आणि ज्याच्या पाठीमागं आई मर्याई, मसाई, टेंबलाई, तुळजाई, जाकाई, धोकाई, रखुमाई, ही आमची आई आणि आमचे बाप हे आमचे पूर्वज आहेत आणि ही आमची दैवत आहेत. त्यातला Jyotiba हा आमचा आहे आणि त्याची सासनकाठी आपण ज्यावेळी घेऊन येतो त्यावेळी प्रत्येक भागाचं ते प्रतिनिधित्व करणारी सासनकाठी असते. महत्वाचा मुद्दा, त्याच्या पलीकडे जर जाऊन बघितलं तर Jyotibaचं मंदिर बांधलं कुणी? महादजी शिंदे नावाचा एक मराठ्यांचा सेनापती होता. 1761च्या पानिपतच्या युद्धात मराठ्यांची प्रतिमा मलिन झाली. ती प्रतिमा धुवून काढण्याचं काम गळ्यात माळ असणाऱ्या वारकऱ्यानं धुवून काढलं. त्या वारकऱ्याचं नाव म्हणजे महादजी शिंदे, ज्यांना पाटील बाबा म्हणत. त्या महादजी शिंदेची दहशत एवढी होती की त्यांनी ताजमहलचा वापर, आज लोक फिरायला जातात, जगातला 8वा 7वा आश्चर्य आहे, पण तरी सुद्धा त्या ताजमहलचा वापर त्यांनी कळवा कुट्टी ठेवण्यासाठी केला होता. एवढी दहशत की दिल्लीचा सुलतान कोण हे ठरवायचं आमचा महादजी बाबा. हे महादजी बाबा एकदा रत्नागिरीत मोहिमेवर होते आणि मोहिमेवर असताना त्यांना यश मिळत नव्हतं पोर्तुगीजांच्या विरोधात. ते नवस बोलले की देवा, मला या मोहिमेत यश मिळू दे, मी तुझं देवस्थान या ठिकाणी कोल्हापूरला निर्माण करतो. आणि म्हणून रत्नागिरीतला देव म्हणून या गावाचं नाव आहे वावी रत्नागिरी. रत्नागिरीतला Jyotiba इथं येऊन बसले. Jyotiba हे या गावाचं नाव नाही, Jyotiba हे या देवाचं नाव आहे. ज्योत, ज्योत म्हणजे जोत आहे, ते जोत म्हणजे नांगर. हा शेतकऱ्यांचा, कष्टकऱ्यांचा राजा आहे. म्हणून याला तुम्ही आम्ही भोळे भाविक बघत आहोत. इथं कुठलेही त्याच्यासाठी मोठा गाजावाजा नाही किंवा कुणी प्राणबळी कसलाही हत्या नाही. सर्वसामान्य लोक येतात, गुलालाच्या मुठी आनंदाने उधळतात. आपल्या.